नमस्कार.
नमस्कार. काही बाहीच्या पुढपा पुष् पुढच्या पुष्पामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी Meenal Tongaonkar.
मी विदुला जोगळेकर.
तर आता वारी, नुकतीच वारी म्हणजे वारी चालूच आहे, अजून चालूच आहे.
चालूच आहे.
वारीच्या निमित्ताने आज आपण थोडीशी वारीविषयी थोडीशी माहिती काढून घेऊ, माहिती करून घेऊयात.
हं, हं, हं.
कारण वारी म्हटलं ना की आपल्याला पांडुरंगाप्रती प्रेम, अजूनच प्रेम, थोडीशी जिज्ञासा, कुतूहल सगळंच वाटतं आणि वारीविषयी पण वाटतं.
साहजिक आहे.
अ, विदुला, तुझं माहेर पंढरपूरचं ना गं?
हं. अगदी.
सगळं लहानपण पंढरपुरात गेलं.
<chuckles> हं. पंढरपुरात गेले. <chuckles>
तुझ्या तू वारी आमच्यापेक्षा खूप वेगळ्या पद्धतीने बघितली असणार, जवळून पाहिली आहेस तू.
जवळून पाहिले.
तर तुझ्या दृष्टीने वारी म्हणजे काय, हा माझा एक पहिला प्रश्न आहे.
हां.
आणि दुसरा प्रश्न असा आहे की मी एक छोटासा टप्पा वारीचा मी वारकऱ्यांबरोबर चालत गेले, तर तिथे म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींचा जयघोष होतो, तुकाराम महाराजांचा पण जयघोष होतो आणि रामकृष्ण हरी असा पण जयघोष होतो.
हं, हं.
मला प्रश्न असा पडलाय की वारी विठ्ठलाची, आपण विठ्ठल मंदिरात जाणार असतो, तर रामकृष्ण हरी का?
हं, हं, हं. रामकृष्ण हरी.
हां, रामकृष्ण हरी.
अ, रामकृष्ण हरीचा अखंड जप होत वारीची अ, सुरुवात होते.
हां.
म्हणजे प्रत्येक पावलाला हा जयघोष चाललेलाच असतो आणि अशीच वारी पुढे सरकत असते.
हो. हो, हो. हं.
तर आप तुला आठवतंय का किंवा तुला माहीत पण असेल की आपल्या पांडुरंगाच्या आरतीत एक ओळ आहे.
हं. हां.
हं? अ, पांडुरंगाची आपली आरती युगे अठ्ठा वीस युगे उभा, आणि त्यात एक अजून अशी एक ओळ आहे की पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा.
युगे युगे अठ्ठावीस विटेवरी उभा. हं. परब्रह्म आले गा. हां.
हं?
हं.
तर पंढर अ, परब्रह्म आले का, परब्रह्म, परब्रह्म म्हणजे आपल्यासाठी राम, कृष्ण आणि हरी आहेत.
हां. हां. हं, हं.
हं? तर ती जी पण पांडुरंगाच्या पायाखालची वीट आहे ना, वीट, इथं हे ब्रह्म सगळं एकवटलंय असं म्हणतात.
हं. अच्छा. हां.
आणि हे ब्रह्माचं अधिष्ठान पांडुरंगाच्या मूर्तीला लाभलेलं आहे, विष्णूच्या मूर्तीला. वरची मूर्ती विष्णू आणि पांडुरंगाच्या मस्तकावर महादेव आहे, महादेवाची पिंड आहे.
हं. हं. अच्छा. हं.
जेव्हा तू ही ही योग मूर्ती, ही मूर्ती जेव्हा तू पाहशील तेव्हा तुला त्यातलं हे लक्षात येईल, कारण का ती पुष्कळ पोशाख आणि अलंकारात सजलेली असते, त्यामुळे एवढं लक्षात येत नाही.
बरोबर. हां. नस असते. बरोबर.
पण पांडुरंगाच्या मूर्तीला योगमूर्ती असं म्हणतात.
हं.
तर ती ही जी वीट आहे ती स्थिर तत्वाची आहे आणि ते स्थिर आहे ते ब्रह्म आहे.
ओके. हां. हां. हां.
आणि स्थिर वृत्ती ही कुणाची होती तर आपल्याच्यात रामाची आहे.
हं.
म्हणून विटेचं हे राम आहे.
म्हणून राम. हं.
मूर्तीचं स्वरूप आहे ते कृष्णाचं म्हणजे विष्णूचं स्वरूप आहे, म्हणून ती कृष्ण, राम कृष्ण आणि हरी मस्तकावर पांडुरंगाच्या महादेवाचे म्हणजे हर, म्हणून रामकृष्ण हरी.
हां. कृष्ण. महादेव आहे म्हणून. हर.
ह्याचा अर्थ असाही घेतला जातो की स्थिती, उत्पत्ती आणि लय ही तीन तत्व ह्या मूर्तीत एकाच वेळेला एकवटलेली आहेत.
ओ. हां. हां. हं, हं.
म्हणूनही ह्याला रामकृष्ण हरी या जयघोषात पांडुरंगाची भक्ती किंवा पांडुरंगाला साद घातली जाते.
अच्छा. ओ अच्छा. <laughs> आता मी जसं तुला म्हणलं की मी एक छोटासा टप्पा वारकऱ्यांबरोबर चालले.
<laughs> बरोबर. चालेल. हां, हां.
तर अ, त्या टप्प्यात मला जे जाणवलं ना ते असं की अ, लोकं खूप दाते असतात तिथे.
हां. हां.
अनेक कंपन्या असतात किंवा अ, बरेचसे सामान्य लोकंसुद्धा खूप द्यायला उभे असतात.
देणारे. हो, बरोबर आहे. उभे असतात.
अगदी अ, चहा, पाणी, अ, केळी देतात, बिस्किटाचे पुडे देतात, चिप्स असं बरंच काही काही देतात.
अगदी बरोबर. हं, हं, हं.
पण जे अशी ही दाते मंडळी जरी असली ना, तरी मी काही काही लोकं असे बघितले की इतकं सगळं देणारे जरी असले तरी तिथे काही काही लोकं विकायला सुद्धा होते. भले कमी किमतीत अ, विकत होते ते, बाहेर जे बा बा बाजारभावापेक्षा खूप कमी किमतीला विकायला होते, पण तिथे लोकं विकायला होते, म्हणजे व्यापार करायला सुद्धा लोकं आले होते.
बरोबर.
आणि माझी खात्री आहे हे पंढरपूरपर्यंत असणारच ना?
अगदी, अगदी, अगदी पंढरपूरपर्यंत नाही, पंढरपुरात सुद्धा आहे.
हो. हं, हं.
कळलं का? कारण का वारी, वारी याचा अर्थच असा आहे की आत्ता वारी आपण आजची ग्लोबल वारी बघतोय, पण आज आठशे नऊशे वर्षापूर्वी जेव्हा वारी सुरू झाली तेव्हा कुठलीच साधन सुविधा ना वाहनांची होती ना माण कुठलीच नव्हती, की कम्युनिकेशन सुद्धा काही नव्हतं.
हां. हां. बरोबर. हं. हां. नाही, नाही. दळणवळणाची साधनच नव्हती ना.
तर असं म्हणतात की जेव्हा काही तुमचं कम्युनिकेशनचं साधन नसताना सुद्धा प्रत्यक्षात एकमेकांना भेटून आणि मौखिक संवादानी म्हणजे काय म्हणतात त्याला माउथ पब्लिसिटीनी एक म्हणजे एकमेकांबरोबर संसारिक, व्यावहारिक व्यवसाय करणं, व्यापार करणं, हे सगळं ह्या वारीच्यामुळे जास्त म्हणजे कारण का तिथे शेवटी काय आहे, लोक एकमेक महाराष्ट्रातनं सगळ्या प्रकारची लोकं तिथं तुम्हाला भेटतील.
बरोबर. हां. हं. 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 हो. महाराष्ट्र, अख्ख्या महाराष्ट्रातनं लोकं येत होते.
मग त्यात लोहार आहे, शिका काय म्हणतात सुतार आहेत, शेत वारकरी म्हणजे सगळा खूपसा हे शेतकरी हे आहे आणि बाकीची लोकं जी आहेत की ह्या लोकांच्या त्यांच्याजवळ जी आहे कला म्हणतात ती तिथे सादर करा किंवा ती लोकांपर्यंत पोहोचवायचा वारी ह हाही एक उत्तम वारी हे एक चांगलं म्हणलं प्लॅटफॉर्म आहे आपल्या लो लोकांसाठी.
आले. बरोबर. हां. हां. पोहोचवायचं साधन होतं ॲक्चुअली वारी हे साधन आहे. हो, खरंय, खरंय. हं.
तर असं आहे की वारीमध्ये म्हणतात की सगळ्या प्रकारचे व्यवहार होतात.
हां, हां.
तिथे म्हणजे म्हणतात ना की इतक्या उलाढाली आहेत की तिथे जनावरांचे बाजार भरतात, इथे सोयरीकी जुळतात.
हं.
म्हणजे लग्न आज जर तू आज तू विचार कर, आज तुला मला मोबाईल आहे हातात, त्यामुळे मी आज इथनं एक हे करू की आज आपली कामं होतात.
अरे बापरे! ओ ओके. फोन केला की काम झालं. हो.
पण ते जेव्हा काहीच ही साधनं नव्हती, आज जर तू विचार केलास तर मालो आपले शहाजीराजे कर्नाटकातल्या वतन वतनावर होते आणि जिजामाता जर म्हणलं तर आपल्या सिंदखेडच्या.
नव्हती. हो. हो. सिंदखेडच्या आहेत त्या.
काय कम्युनिकेशन त्यांच्या ह्याच्यात होतं.
हो. खरं आहे.
पण ह्या सगळ्या ह्या ह्या वारीच्या ह्याच्यामुळेच किंवा अशी जेव्हा एकत्र जत्रा मेळावे भरतात, त्यातून ही एकमेकांपर्यंत पोहोचण्याची एक अ, अ, हा प्लॅटफॉर्म म्हण किंवा ही जागा आहे.
<chuckles> बरोबर.
इथं हे ह्या सगळ्या गोष्टी ह्या वारीत होतात. म्हणजे होत होत्या पूर्वी, आताही होत असतील.
हं. हो.
आ अगदी म्हणलं असतं की व्यापार जर म्हणशील तर तिथं कुठले व्यापार नाही आहेत. गुरांचे व्याप अ, हे भरतात, बाजार भरतात.
बाजार भरतात.
म्हणजे मेंढ्या म्हणू नको, गुरं म्हणू नको, घोड्यांचे बाजार सांगोल्यापर्यंत जिथं-जिथं तुला मोकळी माग माळरानं दिसतील तिथे-तिथे हे बाजार लागलेले असतात.
हां, हां.
सावकारी इथे जोरात चालते. यावर्षी कर्ज घेतो शेतकरी, पुढच्या वर्षी तर परत आणून म्हणजे हा त्यांच्या त्यांच्यातला अ, विश्वासाचा विश्वासाचा व्यवहार आहे.
परत करतो. म्हणजे किती विश्वा हां, विश्वासावरच आहे हे.
पण हे सगळं या वारीच्या ह्याच्यात चाललेलं असतं.
अच्छा, अच्छा.
<chuckles>
आता आपण आत्ताच आपण म्हणालो, की वारीसाठी अख्ख्या महाराष्ट्रातनं ठिकठिकाणहून लोकं येतात.
हो, येतात.
हं, पालख्या जातात, दिंडी जातात. लाखोनी लोकं जातात. हो की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि वा म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी इतक्या सगळ्या लोकांना पांडुरंगाचं दर्शन होणं शक्यच नाहीये.
हं, हं. <chuckles> हं, हं.
कसं गं? पण कसं शक्य आहे? मग कसं काय करतात म्हणजे?
अ, हे बघा ना, कसं असतं अ, ज्येष्ठ अ, वारीची सुरुवात होती, पालख्या निघतात त्यात मुक्कामावरून, त्या साधारण ज्येष्ठ महिन्यात निघतात.
हां. हां. बरोबर.
पण अ, अमावस्या म्हणजे ज्येष्ठ अमावस्या झाल्यानंतर द्वितीयेपासून असं म्हणतात, की पांडुरंग अ, दर्शन देण्यासाठी भाविकांना येणाऱ्या भक्तांना दर्शन देण्यासाठी चोवीस तास उभा असतो.
हां. हां. हां, हां. अरे बापरे!
ह्या काळात पांडुरंगाच्या अ, म्हणजे पा पांडुरंगाचा पलंग काढलेला असतो आणि पांडुरंग आणि विठ्ठल विठ रुक्मिणी आणि अ, पांडुरंगासाठी मागचे अ, हे लावलेले असतात, लोड आणि तक्के लावलेले असतात त्यांना उभा रा उभा राहण्यासाठी म्हणून.
हां. लोड तकिये लावतात लोकं. बापरे!
आणि त्या दिवसापासून म्हणजे द्वितीयेपासून साधारण अ, गुरुपौर्णिमेपर्यंत पांडुरंग उभा आहे किंवा अ, आषाढी एकादशीपर्यंत पांडुरंग उभा आहे असं म्हणतात.
आपल्या भक्तांसाठी दर्शन देण्यासाठी.
भक्तांसाठी चोवीस तास दर्शन आणि हा हे दर्शन इतकं अखंड आहे, की अ, माझ्या दर्शनासाठी भक्तांना फार तिष्ठत उभा राहू नये, लागावं तिष्ठत राहावं.
<chuckles> आधीच त्यांचं भक्त कुठून-कुठून चालत येतोय.
एवढे कुठून चालत आलेले आहे, त्याची काळजी पांडुरंगाला आहे आणि त्यामुळे पांडुरंग स्वतः उभे राहतात आणि पां अ, भक्तांना दर्शन देतात.
पांडुरंगच घेणार.
ह्या काळात असं म्हणतात, की त्यांचे सगळे नित्य उपचार जे रोज त्यांच्या सकाळची काकड आरती म्हण, पूजा म्हण, नैवेद्याचे प्र काही-काही ठराविक वेळेला त्यांचे ते जे हे आहेत उपचार आहेत, अ, पूजा उपचार ते सगळे ह्या ह्याच्यात थांबवले जातात पंधरा दिवसात.
हां. हां. बरोबर. हं, हं, हं. ओह!
अगदी पांडुरंगाचे जेवण म्हणजे नैवेद्याचं हे सुद्धा इतकं सोपं क हे झालेलं असतं, की साधारण लिंबू पाणी म्हण, दूध म्हण, अ, फळांचे रस म्हण, की जेणेकरून त्यात हं, एनर्जी पण राहिली पाहिजे, पण नैवेद्याच्या ह्याच्यात वेळ जाता कामा नये.
थोड्या-थोड्या इंटरव्हलनी देतात. आई गं! एनर्जी ब राहिली पाहिजे पांडुरंगाला. वेळ पण जाता नके.
इतका पांडुरंग भक्तांना भेटण्यासाठी आतुर झालेला असतो.
आई गं! आतुर आहे.
आणि असं हे दर्शन म्हणजे द्वितीयेपासून अ, अ, द्वादशीपर्यंत पर्यंत अखंड चाललेलं असतं आणि हे लोक जे अ, निघतात वारीला बरोबर, पण काही-काही पुष्कळ पुढे जाऊन हे दर्शन घेतात आणि मग फक्त टाळ आणि हे
<chuckles> हां. द्वादशीपर्यंत अस चोवीस तास अखंड असतं. ओह! हां. पु पुढे जातात. म्हणजे हे अगदीच शक्य आहे. कारण मी अ, जे पाहिले ना, की प प्रत्येक ह्याच्यात की ही दिंडी क्रमांक अमुक-अमुक, वारी पुढची इतकी, इतक्या नंबरची ही दिंडी आहे किंवा वा अ, पालखीच्या मागची इतक्या नंबरची, इतक्या क्रमांकाची दिंडी आहे.
हं. हो, हो. बरोबर, बरोबर. हं.
पण तो काही सिक्वेन्स काही कुठे फॉलो होत नव्हता.
होत नाही.
त्यामुळे जो तो आपापल्या चालीने बहुतेक चालत जात असणार आणि हे शक्य अगदीच शक्य आहे असं होणं.
आपल्या आपल्या ब चालत असतात. बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि आता आता तू मला सांग म्हणजे अ, लो हे आहे पण पालख्या तर सगळ्या आषाढी एकादशीच्या आधी त्या दिवशीच पोहचत असणार ना, आदल्या दिवशी पोहोचतात.
आदल्या दिवशी पोहोच पोहोचतात. बरोबर.
पण मग सगळ्या पालख्या पण आषाढी एकादशीलाच अ, विठुरायाचं दर्शन घेतात का?
<chuckles> नाही, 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 नाही. हे बघ ना, मी तुला एक सांगू का, की असं म्हणतात की ह्या संतांनी आपल्यासाठी देव मो अ, सोपा सोपा समजावून सांगितला, सोपा केला.
हां. समजावून सांगितलं, सोपा केला थोडासा.
कारण का वेदांनाही म्हणतात ना, याचा अंत आणि पार लागला नाही.
हां, हां. कळले नाही. हं.
आणि अशा ह्या संतांच्या पालख्या हे क्रेडिट घेत म्हणजे संत हे क्रेडिट घेत नाहीत.
हां.
त्यांना हाच आनंद आहे की भक्तांना अ, म्हणजे हं, पहि पहिल्यांदा भक्तांचं दर्शन व्हायला पाहिजे.
पहिले म्हणजे पहिलं पहिला मान भक्तांचा आहे.
मग आमचा सर्वसामान्य लोकांचा आहे आणि अ, संतांच्या पालख्या बाजूला असतात.
हां, हां.
त्यांचं दर्शन गु गुरुपौर्णिमेला असतं.
ओह!
पण अ, एकादशीच्या दिवशी मात्र चंद्रभागा स्नान ह्या सगळ्या संतांच्या पालख्या करतात.
अच्छा, अच्छा. ओके.
आणि त्यानंतर अं, फक्त पण द्वादशीपर्यंत अ, भाविकांची मात्र अखंड ओघ चाललेला असतो दर्शनाचा आणि हळू-हळू पंढरपुरातून लोक जसं-जसं दर्शन होईल म्हणजे आणि प्रत्येक जण अ, प पायाशीच पांडुरंगाचे दर्शन घेतील असंही नाही.
गर्दी आहे. बरोबर. हं. दर्शन झालं की निघत असतील.
काही जण कळसाचं दर्शनही घेऊन जातात. कारण का त्यांच्या वारीच्या हे प परंपरा ज्या आहेत त्या प्रत्येकाच्या ठरलेल्या आहेत.
बरं.
कुणाची घरची वारी आहे, कुणाची अ, दिंडीबरोबरची वारी आहे. प्रत्येकाचं जे काही जसं आहे त्याप्रमाणे ते दर्शन घेऊन मार्गस्थ होतात आपल्या-आपल्या परतीच्या ह्याला.
परत परत. ओके, ओके. हं, हं, हं. म्हणजे मग अ, पण मग तू जसं म्हणाली, की मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी या पालख्या कसं काय दर्शन घेतात अ, विठुरायाचं?
अ, हं, कारण का काय बऱ्यापैकी भाविकांचा ओघ अ, गुरुपौर्णिमेपर्यंत दर्शन कमी झालेला असतो.
कमीच झालेला असतो. हं, हं.
ए ए एकादशीनंतर द्वादशीनंतर बऱ्यापैकी ओघ कमी झालेला असतो आणि मग आता थोडी शांतता म आजूबाजूला असते आणि मग ह्यावेळेला हे अ, जे पालखीचे किंवा दिंडीचे जे दिंडीबरोबर आलेली सुद्धा खूपशी लोकं परतीच्या मार्गाला राहिलेले असतात ते विणेकरी, टाळकरी, त्यांचे स्वयंपाकी बरोबर आलेले आणि महाराज म्हणजे प्रमुख जे कोण दिंडीचे आणि पालखीचे आहेत ते.
हं. हां. निघून जात असतील. बरोबर. हं, हं. हां. हं.
ही लोकं एक अ, शे शेकड्यामध्ये राहिलेली असतात. ती लोकं त्या त्यांच्यासाठी काय असतं की गुरुपौर्णिमेला पहाटे काकड आरती होते चार वाजता आणि मग त्याच्यानंतर तिथे मग गोपाळ मंदिरात काल्याचा कार्यक्रम होतो आणि तो काल्याचा नैवेद्य घेतल्यानंतर काल्याचं कीर्तन होतं आणि हां, करतात आणि मग सकाळी सहाच्या सुमारास साधारण पंढर पांडुरंगाच्या मंदिरापाशी अ, ह्या पालख्या पायरीवर ठेवल्या जातात.
हां. ओके. अच्छा. प्रत्येक पालखीचे प्रमुख कीर्तन करतात आणि मग दर्शनाला जातात सगळे. पालख्या दर्शनाला. हो.
तिथं संत आणि म्हणतात ना पांडुरंगाची भेट होते.
भेट होते. हां, हां.
हो, इथे स असं हा त्याच्यासाठी शब्द आहे, की पांडुरंग आणि संत एकमेकांना भेटतात आणि तिथे मग परत पालख्या मार्गस्थ होतात.
हं. हं. परतीला निघतात.
आणि ह्या मधल्या काळात हे जे अ, ह्या ज्या पालख्या दिंड्या आहेत त्यांचे ठरलेले हे असतात, म्हणजे मठ म्हण किंवा धर धर्मशाळा त्यांचे मुक्काम ठरलेले आहेत.
हां, कुठ हां. मुक्काम कुठे करायचा.
म्हणजे आज वर्षानुवर्षे ते तिथेच त्यांच्या ते हे ठरलेले असतात आणि तिथे त्या काळात ही लोकं प्रवचन, कीर्तन, भजन हे त्यांचं म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत ह्या पालख्यांचं हे सगळं चाललेलं असतं आणि एकंदर वातावरण सगळं पंढरपुरात त्यामुळे प्रचंड भक्तिमय असतं.
तिथेच असतात. हं. हां. चालू असतं. हां. <chuckles>
<laughs> अखंड टाळ कीर्तनाचा म्हणजे जयघोष, टाळ वीणेचा आवाज तुम्हाला सतत कानावर कुठे ना कुठेतरी पडत राहतो.
जयघोषच चालू असेल अगदी. हो. हो.
<chuckles>
हे हे जरी सगळं खरं असलं, तरी लाखोनी लोकं जेव्हा पंढरपुरात येतात, त्यावेळेला माणसाच्या प्राथमिक गरजा तर असतातच.
हां. बरोबर. हं.
तुम्ही भले वारीत आलात, तरी सुद्धा प्राथमिक गरजा असतात आणि त्या निमित्ताने पंढरपुरात केवढा कचरा होत असेल.
अगदी खरं आहे. बरोबर आहे. हां. हं.
कारण मी जसं म्हणले छोट्याशा टप्प्यात चालले, पण तिथे सुद्धा अ, पाहिलंय मी की चहा पिला, कप टाकून दिला, केळ खाल्लं, साल टाकून दिलं.
हं, बघितलं. साल टाकून दिलं. बरोबर आहे.
टाकून द्यायचं कारण आजूबाजूला डस्टबिन्स अवेलेबल नव्हत्या किंवा ज्या अवेलेबल होत्या त्या खूप छोट्या होत्या. त्या भरभरून वाहत होत्या. सोयी नव्हत्या व्यवस्थित.
हं.
मला खात्री आहे पंढरपुरात जरी लोकल लोकं आहेत, प्रशासन आहे, सगळेच लोकं जरी सु- करत असले भरपूर स तरी सुद्धा इतका गर्दीचा लोंढा असल्यामुळे या स- अ, तोकड्याच पडत असतील समहाऊ.
हो.
म्हणजे करत असणारच, करतच असणार.
सेवाभावी संस्था खूप अ, पुढे येऊन सगळ्याच बाबतीत अ, हे करतात, अ, मदत करतात. अगदी त्यात काही वादच नाहीये.
हो.
पण तरी स अ, हो, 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 हो.
केवढा लोट अस लोटच्या लोट येतो गं. कसं म्हणजे हां.
प्रचंड ताण आहे प्रशासन व्यवस्थेवर, हा खूप मोठा ताण आहे.
बरोबर.
पण हो.
पण हां, म्हणजे किती घाण होत असेल पंढरपुरात आणि रोगराई अ, पस प्रादुर्भाव व्हायला हे फारच पोषक वातावरण तयार होत असणार अक्षरशः.
हो, हो, हो. रोगराईचा प्रादुर्भाव होतो, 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 होतो. बरोबर. पोषक वातावरण आहे. अगदी, अगदी. कारण आणि मग ह्याच्यासाठी काय आहे म्हणजे अ, असं म्हणतात की प्रक्षाळ पूजा केली जाते.
ओके.
अ, हां, अ, म्हणजे वारीची जी सांगता म्हणतो ना आपण, तर खूपदा असं होतं की गुरुपौर्णिमेनंतर वारी संपली असं वाटतं, पण नाही.
प्रक्षाळ पूजा हे काय म्हणजे हा कुठला प्रकार आहे पूजेचा? हां. बरोबर. हां.
अ, अजूनही पांडुरंगाचे नित्य उपचार जे आहेत किंवा रोजच्या ज्या पूजा आहेत त्या सुरू झालेल्या नसतात आणि त्या पूजा म्हणजे कधी प्रक्षाळ पूजेनंतर सुरू होतात.
हां. झालेल्या नाहीयेत.
तर प्रक्षाळ पूजा म्हणजे काय?
अच्छा.
प्रक्षाळणं म्हणजे अ, एकंदरच अ, सगळ्या म्हणजे अ, शिणवटा आहे जो पा पांडुरंगाला आलेला. आज तो दहा बारा दिवस अ, अखंड उभा आहे, तो शेणलेला आहे भक्तांना दर्शन देऊन.
कारण इतके उभा आहे. आणि आणि प्लस एवढे भक्त काहीतरी अपेक्षा, मागणी घेऊन येतात.
अपेक्षा आहे.
ते त्याचं केवढं ओझं ते डोक्यावर आहे पांडुरंगाच्या.
त्या वेव्हज आहेत त्या. हां, त्याच्या ह्याच्यावर ते एक ओझं आहे. हे सगळं आणि मग ह्याच्यासाठी ती एक प्रक्षाळ पूजा म्हणून तो एक सुंदर सोहळा आहे मंदिरात.
हां, हां.
आणि हा साधारण गुरुपौर्णिमेनंतर चौथ्या वगैरे दिवशी की साधारण एक हां, अशी तिथी नाहीये की साधारण राहू-केतू काळ आणि चांगला दिवस हे बघून अ, ही पूजा तिसऱ्या चौथ्या दिवशी केली जाते, की साधारण गर्दीचं पण हे बघतात, की गर्दी कमी झाली आहे ना आता, की आता थोडासा पांडुरंगाला निवांतपणा मिळेल अशा ह्यानी ती प्रक्षाळ पूजा आयोजित केली जाते.
म्हणजे काही अशी तिथी नाहीये त्याला अशी. चांगला दिवस बघून. ओके. अच्छा. हं. हां. ओके.
आणि मग ती ती फारच तो सोहळा खरंच एक देखणा आहे आणि बघण्यासारखा असतो.
हं, हं.
म्हणजे पहाटे अ, हे पांडुरंगाला अगदी छान लिंबू आणि साखर लावून चोळतात तो आणि तो थकलेला आहे, दमलेला आहे म्हणून त्याला तेलानी अ, सुगंधित त्याचं हो, अगदी छान हे पाय वगैरे दाबून दिले जातात.
अच्छा. मालिश वगैरे होतं का? पाय-बिय दाबून द्यायचे.
अ, गरम पाण्याने अंघोळ घातली जाते. मग परत ते पांढरं कापड घालून अ, पंचामृत दुधाने अंघोळ घातली जाते.
हं, हं. पण म्हणजे या सगळ्या एकामागून एक होतात का अंघोळी?
टप्प्या नाही, नाही, नाही. ठराविक, ठराविक काळानंतर हां, वेळा ठरलेल्या असतात त्यांच्या आणि मग ते चेहऱ्यावर ते कापड, पांढरं कापड घालून ती पंचामृताची अंघोळ होती.
अच्छा, वेळा वेळा ठरलेल्या आहेत त्याच्या. ओके. हां, हां. अच्छा.
त्याच्यानंतर केशर पाण्याने अंघोळ घातलं म्हणजे स्नान केलं घातलं जातं.
हं.
छान नैवेद्य दाखवला जातो. दुपारी तीन साडेतीन वाजता अ, सुंदर पोशाख करतात पांडुरंगाला, दागिने घालतात आणि खरोखर जेव्हा आपण तेव्हा ती मूर्ती बघतो ना, तेव्हा ती मूर्ती अ, खरंच त्याचा शिणवटा गेलेला आहे हे आपल्याला खूप छान जाणवतं.
हं. अच्छा. हां. हां.
म्हणजे प्रसन्न गोजिरी मूर्ती.
प्रसन्न आणि साजिरी-गोजिरी दिसत असेल अगदी.
आधी आपला पांडुरंग गोजिराच आहे, काही प्रश्नच नाहीये.
आहेच.
पण थकला आहे तो आता आणि त्या तो शिणवटा या एवढ्या सगळ्या त्यांच्या उपचारांनी भक्तांनी घालवलेला आहे, म्हणजे पुजाऱ्यांनी हे केलेलं आहे तिथं.
<laughs> हां, हां. हां.
आणि मग ती सुंदर हे होते. मग संध्याकाळी त्यांना दैव दहीभाताचं नैवेद्य दाखवून धूपारती केली जाते.
ओके.
रात्री अ, पुन्हा जे जे नैवेद्य दाखवून शेजारती होती आणि शे झोपवायचं.
शे नैवेद्य होतो. शेजारती होती.
आता पलंग तयार झालेला असतो रुक्मिणी आणि विठ्ठलाचा.
हो. हां, हां.
तर जेव्हा शे पलंगावर जायच्या आधी पांडुरंगाला ना अ, चोवीस वनौषधींचा काढा करून पाजला जातो.
अगं बाई! देव असला तरी सुटका नाही का त्याची काढ्यातनं?
<chuckles> सोड कारण का तो इतक्या लोकांच्या हा संपर्कात आलेला आहे देव आणि त्याला कुठेतरी कुठला संसर्ग हो म्हणजे ही एक म्हणलं नाही की ही मानस पूजा म्हणतो ना आपण, ती हे सगळं आपल्या मनाचं हे आहे की त्याला हे असं होऊ नये, इतक्या लोकांच्या हा संपर्कात आलेला आहे, तर अ, त्याला कुठला त्रास होऊ नये म्हणून ते सगळे औषधोपचाराचे हे करून त्याला ती मात्रा दिली जाते काढ्याची आणि मग पांडुरंग झोपतो, झोपायला जातं.
हो, खरं आहे. हं. मनाचं. हं, हं. हां. ओके. झोपायला झोप.
आणि अ, अशा तऱ्हेने ती प्रक्षाळ पूजा. आणि दुसऱ्या दिवसापासून मात्र मग सगळे नित्य उपचार जे आज चौदा पंधरा दिवस थांबलेले असतात उपचार, अ, ती सगळी अ, नित्य उपचार किंवा राजसोपचार म्हणतात त्याला.
सुरू होतात. हं, हं.
एखाद्या राजासारखं पांडुरंगाला त्याचे ते दिवसाचे जे पूजा, नैवेद्य हे सगळं त्याचं ते अ, पोशाख, दागिने हे सगळं त्या त्या वेळेला त्याला दिले म्हणजे परिधान चढवलेलं जातं ना, त्याला एक राजस उपचार असंही नाव आहे आणि हे सगळं प्रक्षाळ पूजेनंतर नियमितपणे परत सुरू होतं.
चढवलं जातं परत. हं. सुरू होतं. I think म्हणूनच आषाढी एकादशीला शयनी एकादशी म्हणत असावे, कारण अ, पांडुरंग झोपी जातो.
अ, हां.
इतके दिवसाचा शिणलेला जो आहे तो हां.
सो हां, हां. तो हां, हा शिणवटा आहे, हा थकवा आहे. अ, अर्थात ही गोष्ट साहजिकच आहे. म्हणजे जसं मला मी आज चार गर्दीच्या ठिकाणी गेले तर मला अ, अंघोळ आणि झोप ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आपले.
हां. गरजेची असते.
सेम तीच परिस्थिती देवाच्या बाबतीत पण आहे.
हं, हं.
पण शयनी एकादशी म्हणजे काय होतं, की या दिवसापासून म्हणजे अ, द्वादशीपासून चातुर्मास सुरू होतो.
हां.
तो कार्तिक अ, ह्याच्यापर्यंत चालू पौर्णिमेपर्यंत चातुर्मास अ, चालू असतो तो.
पौर्णिमेपर्यंत. हं. हं.
आणि अ, त्या ह्याच्यात म्हणजे काय आहे की आषाढ महिना म्हणजे पावसाला साधारण सुरुवात झाली झालेली असते.
हं, हं. पावसाचा सुरुवात. हं, हं.
अर्थातच जंतुसंसर्गही तेवढाच वाढ, कारण का सूर्याचा प्रकाश अजिबातच नसतो.
हं.
जंतुसंसर्ग वाढतो.
हं.
त्यामुळे रोगराई पसरायची भीती असते.
हं.
दुसरी गोष्ट म्हणजे हा काळ असा मानला जातो, की हा प्रजननाचा काळ आहे.
हां.
अ, पशु-पक्षी, मासे, मासेमारी पण या काळात बंद असते.
हं.
इथे हे प्रजनन चाललेलं असतं आणि त्यामुळे अ, असं म्हणतात, की ह्या काळात आता तुम्ही तुमच्या संसारात जावा.
हं.
तुमचे जे काही व्या व्यवहार आहे, सांसारिक व्यवहार जे आहे, ते आता तुम्ही करा.
हं. ओके.
आता तुम्ही पांडुरंगालाही त्रास द्यायला म्हणजे दर्शनासाठी येऊ नका आणि पांडुरंगालाही आराम करू द्या आणि तुम्ही तुमचा संसार सांभाळा.
येऊ नका. हं.
आणि असा संसार सांभाळा, की जेणेकरून त्यातनं काहीतरी तुम्ही मिळवाल, वैभव निर्माण कराल आणि ते वैभव घेऊन तुम्ही परत कार्तिक पौर्णिमेला पांडुरंगाला तो नैवेद्य दाखवायला घेऊन या.
हं. हां, हां.
म्हणजे असं म्हणतात, की अ, आता जे शेतकरी ते जे काही धान्य जे काही पिकवतात हे पावसाच्या कृपेने त्यांचं जे हे होतं ते सगळं अ, त्याचा नैवेद्य हा शेतकरी, वारकरी हे लोक अ, कार्तिक पौर्णिमे कार्तिकी एकादशीला पांडुरंगाला घेऊन येतात.
ओहो! धान्य जे वगैरे. हं, हं, हं. कार्तिकी पौर्णिमेला म्हणजे.
ही अजूनही प्रथा चालू आहे. पण त्याच्यामागचं शास्त्रीय कारण हेच आहे, की हवा दूषित झालेली असते.
हां. हं.
शक्यतो आत्ता जेवढा संपर्क लोकांचा एकमेकांशी झालेला आहे, आता तो नाही झाला तरी जास्त चांगलं होईल, की जेणेकरून समाजाची घडी विस्कटणार नाही.
बरोबर. हं, हं.
आणि अ, काय म्हणतात आजार वगैरे कमी हो राहतील. ह्या ह्याच्यासाठी हा चातुर्मास पाळा असं म्हणजे तो आहाराने पाळा, विचाराने पाळा आणि आचाराने पाळा, हे त्या शयनी एकादशीच्या मागचं सांगणं आहे.
हां. बरोबर. ओके, ओके.
<chuckles>
आता आ आपण जसं म्हटलो, की <clears throat> पालखी जाताना तर अगदी वाजत-गाजत गेली.
हं.
मीडिया कव्हरेज काय-काय सगळं फोटो काय वाटेल ते सगळं होतं.
हं. हं, हं, हं.
पण परत ते कधी याचा काही पत्ताच नाही. आपल्याला कळत सुद्धा नाही, की या पालख्या परत कधी येतात.
परत गेले कळत. हं, हं.
तर अ, तू जसं मगाशी म्हणत होती, की भा. रा. तांब्यांनी जसं लिहिलंय, की उगवतीला अ, उगवतीस.
हां. जो तो वंदन करी उगवतीला, जो तो पाठ फिरवी मावळतीला.
मावळ.
की अ, जाताना जेवढा हे असतो उत्सव सगळा, तो येताना राहत नाही.
राहत नाही.
प्रत्येकजण आपापल्या मार्गाने परत घरी येतात आणि प्रक्षाळ पूजेनंतर वारीची खऱ्या अर्थाने सांगता झालेली असते.
सांगता होते. हं.
पण तरीसुद्धा ह्या वारीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सगळ्याच पातळ्यांवर उलाढाल झालेली असते आणि वारी तुम्हाला जसं श्रद्धा भक्तीचं एक हे दे समाधान देऊन जाते, तसंच तुमची आर्थिक ही परिस्थिती म्हणू नको किंवा सामाजिक परिस्थितीसुद्धा उंचवण्याचं काम नक्कीच ह्या वारीच्या ह्याच्यामध्ये होत असतं.
आर आर्थिक उलाढालही होते आहे. वारी करते.
तर मला असं वाटतं की श्रोते हो, <laughs> तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल.
<laughs> हो, आणि वारीची आपल्याला बरीचशी नस माहिती नसलेली माहिती विदुलाकडनं आपल्याला कळली आज.
हं, हं.
प्रक्षाळ पूजा म्हणजे काय वगैरे मला खरंच माहिती नव्हतं. या निमित्ताने विदुला तुझेच आभार मानतो आम्ही सगळे की धन्यवाद, तुझ्यामुळे आम्हाला वारीविषयी इतकं छान छान कळलं.
हं, हं, हं.
तर हे पुष्प आपल्याला जर आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हं, हं, हं.
धन्यवाद.
धन्यवाद. हं.